तुम्ही लाईन बघू शकता, गर्दी बघा.
जत्रा चालू आहे.
सो गाईज बघा जत्रा चालू आहे. आपली पब्लिक आलेली आहे. हाय करा रे. आम्ही सेकंड टाइम बोट मध्ये बसायला आलोय. कसे तुम्ही लोक, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस कालच बघितलं तुम्ही का, कालच पालखी झाली आपली आणि आज आपली जत्रा आहे. आवाज बिवाज सगळा बसला माझा. आता सगळी गेलेत मंदिरात, मी let झालो आहे बघा, अकरा वाजले. मला लेट झाला उठायला कारण आम्ही रात्री जाम दमलेलो. सो आता मंदिरात जाऊया. मावशी वगैरे तर गेले पुढे, बघू पोरं थांबलेत आपल्यासाठी, त्यांच्याबरोबर जाऊ आपण आता. चला भेटू. वेदांत भेटला आपल्याला आणि इथे आपले लाडके आप्पा दादा. आप्पा दा आप्पा दा बिचारा रागवलाय त्याला, काल ब्लॉग मध्ये नाही गेला. आईला होल ग्रुप is here. दादा
पदाली
हे आपले मेन दादा.
कशेलीवरनं आलेले आहेत खास आपल्या जत्रेसाठी. इथे इथे
दादा काय बोलू इच्छितो मग, मजा आली का नाही काल? वाट लागले मग बिचारा दादा आपला रागवला आपल्यावर.
काल मला व्हिडिओ मध्ये एकाही व्हिडिओ मध्ये आज पोरांनी घेतलं नाही.
घेतलाय घेतलाय टेन्शन.
आम्ही काल फुल धमाल केली आमच्या सर्वेदा आणि फुल धमाल. आणि गबरूदा तर ताशा असा वाजवत होता की फुल रेम.
विचारत होता फुल कशा ना कशा ना
कशेळी कशेळी मॅन फ्रॉम कशेळी विराट भोईर आमचा, बघू शकता तुम्ही. आणि वेदांनी सुद्धा ड्रम वाजवला.
हात दाखव वेदांत, हात दाखव बघा
आणि आपल्या दादाचं लग्न ठरलेलं आहे. दुर्वेश दादा कधी आहे लग्न? टाइम आहे.
लवकरच.
मितेश आणि आपला मितेश मॅन फ्रॉम मुलुंड आलेला आहे आपल्या इथे पालखीला आलेला आहे जत्रेला. बघा मानाचा कोंबडा घेऊन.
हा तुम्ही लाईन बघू शकता, गर्दी बघा. आणि आम्ही आतमध्ये आलोय सगळी सक्सेसफुली. ये हा अरे दादा तू कधी आला?
आता जस्ट आलो, आल्या आल्या लगेच नंबर लागला माझा.
हा का? <laughs> गाईस गर्दी बघा केवढी आहे, फिट गर्दी आहे. तुला गर्दी बघू शकता. आणि आपले कुणाल दादा पण आलेत. काय कुणाल दादा कसा आहे? नमस्कार, बरं आहे ना?
जत्रेच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हो. अरे गण्याबाय दर्शन बिर्शन झालं सगळं, एकदम पद्धतशीर दर्शन झाले सगळ्यांना. आलोय आणि हे आमचं बघा काय चाललंय हे बघा. हे भूत तो बघ, तो बघ खेचते बघ कसा वरती सारखं. हे करुणा तिच्या तोंडाजवळ घे ती. काय हे बघ काय चाललंय यांचं. खेच काय मग. अरे खरंच अंधारात दिसत नाही यार तुम्ही. आता जेवताय? जेवले? ये- येतो मी जरा तिरपीन तुडवून येतो तिकडे. आलो. आपल्या रुपाकीचा बड्डे आज. काकी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद निशांत.
पार्टी?
संध्याकाळी सगळ्यांनी माझ्या वाढदिवसाला या, गिफ्ट घेऊन या, साड्या घेऊन या.
हो. <laughs> खाली येत नाही यायचं. खाली हात आले तर त्यांना असंच पाठवण्यात येईल परत.
येस, केक देऊ फक्त.
तुमचा बाहेरचा बकरा नाही कापला का तो?
हा?
सफेद बकरा नाही कापला तो?
नाही कापला अजून. त्या बकऱ्याला थोडं पाणी द्यायचंय, हार घालायचा आहे.
जेवायला काय आहे?
ए बाबू, बस ना.
नाही नाही.
सुका कोंबडा,
या या या.
ओला कोंबडा.
मजा आहे, मजा आहे. इथे आपल्या मंदिराचा लाईव्ह चालू आहे. वरती बघूया काय चाललंय. कोण आहे, कोण आहे, कोण आहे? आपले लाडके दादा आलेले आहेत घरी. काय बोलतो यार, तू काल पाहिजे होता.
त्यांनी कालची मिस केली पालखी असं.
काल भाई मिस केला मी.
तो आता रडतोय.
जरा ल- लवकरची फ्लाईट भेटली असती तर मजा
ल लवकर ल लवकर. जेवला का?
जेवायचं आहे.
का रे जेव.
जेवायला वाढशील तर जेवेल ना मी.
हा.
आम्ही तिथे गेलो फटाक्याच्या इथे, नेकलेस काढल्यानंतर समजलं की
जत्रा झालो.
So guys, बघा जत्रा चालू आहे इथं.
जत्रा झालो इकडे.
जोरात.
झाली. हा.
नको येऊ, नको येऊ. गाईज इथं बघा वेणी बनवत घेतले. कोणला? मंदिरात.
नाही, तुळजाभवानीला.
आणि रुद्र पण आलाय किती दिवसानंतरला.
जाम कष्ट करून आलो.
हा, भारी आहे, भारी आहे. याला पाठवत नव्हते तरी आलाय.
काय नाही असं मी नव्हतो.
दहावीला ना?
एक्झाम होती म्हणून नव्हता आलो.
ब- मजा येते का बाबा अभ्यास करायला?
जाम मजा येते.
जाम.
अजून अभ्यास चालूच नाही केला.
वा हुशार.
काल काल का नाही आला संडे असून?
आज एक्झाम होती माझी.
हा.
आणि मला काही येत नव्हता.
हा बरं बसले. साची, कियारा, ह्याचं नाव काय? यो पदू का? पदू आणि यो समर्थ ना. पाहुणे आलेत, पाहुणे घरी. आणि ही हिला तर ओळखतच असाल तुम्ही, शायनर कियारा.
हसते बघ कशी. बघू दात दाखव. ही कर ही कर. इथं काहीतरी खिचडी बघते. काय रे,
काय नाही होत, हसतो काय तो दात बघ त्याचे.
तो हसत नाही ना म्हणून. दात दाखव. ही कर ही.
असते काय?
बघतोस काय राग?
हे बघ बारीक पोऱ्या बघ. काय म्हणतो रुद्रा, कसं चाललंय बाकी?
अरे यार काय नाही.
मजा मजा येते का नाही?
नाही.
नाही अजिबात नाही. काल यायला पाहिजे होता. शे. का नाही आला?
पेपर होते ना.
<laughs>
काय पेपर काय
काय बोलतो मग समर्थ?
लाजली गुडी.
लाजली गुडी, लाजली गुडिया. काय मग साची नियर नाही आला का?
ए स्प्राईट देऊ का तुम्हाला?
थोडा थोडा.
मला मला
नाही द्या पिती दिलं का नाही नाही बोलतो पितो लागतं.
थोडं नाही, बॉटल आहे, बॉटल
स्प्राईट ठेव ना.
हा थोडं थोडा द्या.
थोडं नाही, बॉटल आहे, बॉटल.
असं नको तुम्ही नालायक काय हे लोक नाही नाही बोलत, अख्खी बॉटल पिऊन जाते नाही नाही करून हे लोक.
काय काय चाललंय काय तुझं? चाललंय काय नक्की तुझं? जायचं कुठे तुला?
आजचा हाय आमच्या बंड्याचा वाढदिवस.
फायनली आपला साई दादा आलाय. साई दादा काय बोलतो दादा, कसं आहे दादा?
बरं आहे, तुम्ही कसं?
बरं आहे. साई दादाची बॉडी. आ हा साई दादा इथे, साई दादा बोलतो, साई साई दादा बॉडी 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 दाखव, बॉडी दाखव.
नाव बरं नाही.
सांग सांग खायचं कसं असतं ते पण सांग, कंट्रोल कसं करायचं ते पण सांग.
डाएट वगैरे करायचं नंतर सांगतो, कॅप्शन मध्ये टाकतो.
करायची असते कॅप्शन मध्ये टाक.
हा
हे एकदा एकदा पंप दाखव कसा आहे तो.
काय कसला
काय बोलतो, कसा आला मग? गाडी, बस, ट्रेन?
गाडी.
गाडी नाही आला?
पाट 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 पाट.
और क्या?
कोण पप्पा आलेत?
हा खाले.
जत्रा जोरात.
जोरातच आहे, जोरात आहे जत्रा. थोडं जाऊ.
आपली पब्लिक आलेली आहे. हाय करा रे. जय जय. काय बोलतो, आला फोन नाही केलीस? माझा जो कुर्ता होता तो हिने लिहून दिलेला. Thank you thank you तुला. भारी. जा घरी जा, घरी जा. ए भाई, हिने खरंच टायमावर दिल्याबद्दल thank you. हा का हा का नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम मला ड्रॉइंग करून दे न- नक्की. हा कसली <laughs> कसं वाटतं आमच्या इथे जत्रेला येऊन? मजा येते. हा मला मजा येते दरवर्षी. रॉक्स काय तुम्ही? मी नाही, मी बसून आलो त्याच्यात. जाऊ जाऊ नक्की. आम्ही आता बसलो. हो, आम्ही बसलो कपडे आता. आणि गाईचे बघा. हे मम्मी, हे मम्मी, आम्ही बोट मध्ये आलोय. हे बघा सोम. आणि इथं मामीचा आले ते बघ, आई आणि मामी बसले. सोबत आहे आपले कॉलेज मधले फ्रेंड आर्यन कदम. काय बोलतात आता, कसं आहे?
काय नाही यार, तुझी खूप आठवण आली.
हा का?
लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा माझ्या चॅनलला.
आ, बरोबर.
मस्त मस्त ब्लॉग बनवतो.
बाकी बरं आहे ना तू?
First class.
मजा येते का नाही?
हो मस्त आहे, मस्त ब्लॉग.
Enjoy enjoy. काही देवा पट्टी निघाली आणि पाळण्याची पट्टी निघाली.
हा काय जाम मजा. फायनली आमच्या आपण ना चिल्लाय चिल्लाय
एक नंबर, एक नंबर,
चिल्लाय जत्रा गेली एवढं चिल्लाय चिल्लाय. ए नाही, हे घरा पाहुण्याला ती आपली आहे जत्रा बोल.
फुकट बसायची मजा वेगळी असते भाई.
तो काही असं काय ना, गरीब मानपान देऊन आलोय पाहुण्यांना, नाही तर तुम्ही बोलाल बिना पाहुण्यांचे आलोय.
बारा वाजतील, मंगळवार चालू आहे.
नाही, मानाचा मटण आपला गावचं.
ईशाला विचारणं परत बसायचं आहे का?
हे परत बस. मजा आली का? जाम मजा केली आम्ही ना. ईशा, ईशा काय आला ईशा?
उलटी सारखं होतंय मला.
हो ये एक नंबर.
अरे राणा तुम्ही वाटतं दाखवून टाकलं.
दादा कसं वाटते?
मागच्यांचा आवाज काय होता तुमच्या मागच्यांचा आवाज?
कसं वाटते?
इस बार इतना मजा नहीं आया जो पहली बार आया. इस बार वो मजा नहीं आया जो पहली बार आया.
घरी आलोय, घरी बघू कोण कोण आहे. आया आया आया, माकडं पसरले, माकडं पसरले. हे तनिषला बोलवतो पण येतोय.
काय झालं रे? ओय, काय झालं रे? ओय, काय आलं? काय झालं रे? काय आलं?
हे काय शक्ती कपूर मला काय झालं?
काय आलं रे?
हा तर मला माहिती तुझं आहे, पण काय झालं ते तर सांग.
काय लय वाजलो, काय झालं?
काय झालं? बघ चरबी बघ. मी चिडला का?
हो.
चिडला
ए, बास्केट तुटल, बास्केट तुटेल रे.
फुल रागात आहे. तो काहीतरी करणार सांगतो, बोलून बघ त्याला.
असा फेकून मारेल.
भारी. झाला तो. झाला.
शी, फोन लावला, फोन लावला.